तालुक्यातील दोडी बुद्रुक येथील ग्रामपंचायतीचे सरपंच लीला सांगळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदासाठी शुक्रवार दिनांक 20 जुलै रोजी निवडणूक निर्णय अधिकारी व्ही. व्ही. गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात आली. त्यात आमदार राजाभाऊ वाजे गटाच्या कल्पना कांगणे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब वाघ यांच्या गटातील मीना आव्हाड यांनी 2 मतांनी पराभव करत विजय मिळवला. तालुक्यातील दोडी येथील ग्रामपंचायतीचे सरपंच सौ लीला सांगळे यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदासाठी शुक्रवार दिनांक 20 जुलै रोजी निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. निवडणूक सकाळी 10 वाजता सुरू होणार होती, मात्र निवडणूक निर्णय अधिकारी व्ही. व्ही. गोसावी हे दोडीत उशिरा दाखल झाल्याने निवडणूक प्रक्रिया उशिरा सुरू झाली. सरपंच पदासाठी 2 अर्ज प्राप्त झाले होते. त्यात आमदार राजाभाऊ वाजे गटातील कल्पना कांगणे व माजी पंचायत समिती सभापती तथा राष्ट्रवादीचे बाळासाहेब वाघ यांच्या गटातील मीना आव्हाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर मीना आव्हाड यांचा 2 मतांनी विजय घोषित करताच बाळासाहेब वाघ यांच्या गटात आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
आज दोन नामनिर्देशन पत्र आले, त्यामध्ये कल्पना किरण कांगणे व दुसरी मीना किरण आव्हाड याप्रमाणे दोन आल्यामुळे माघार कोणीही न घेतल्यामुळे निवडणूक घेण्याचे ठरवण्यात आले आणि गुप्त पद्धतीने मतदान घेण्यात आले. त्याप्रमाणे मतपत्रिका तयार करण्यात आल्या, त्यांना निशाणी वाटून दिली. कल्पना किरण यांना कपबशी व मीना किरण यांना नारळ. तर मतदान घेतल्यानंतर मतमोजणी केली, त्याप्रमाणे नारळ या निशाणीला 7 मते पडली आणि कपबशीला 5 मते पडली. त्यामुळे मीना किरण आव्हाड हे 7 मतं मिळाल्याने निवडून आल्याचे मी जाहीर केले.
या विशेष बैठकीत मावळते सरपंच लीला सांगळे, कल्पना कांगणे, लीला आव्हाड, लीला शिंदे, इंदुबाई शेळके, ताराबाई शिंदे, ज्ञानेश्वर आव्हाड, सुदाम वाघचौरे, भाऊसाहेब सोनवणे, जगन्नाथ केदार आदी सदस्य उपस्थित होते. या मतदानात मीना आव्हाड यांना 7 तर कल्पना कांगणे यांना 5 मते मिळाली. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब वाघ, PG Awhad, Sukhdev Awhad, Mhalu Awhad, Somnath Wagh, Shivaji Kedar, Anil Shelke, Baburao Awhad, Shridhar Sangle, Prakash Awhad, Chandrabhan Shelke, Madhav Awhad, Vishnu Wagh, Bhagwan Awhad आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी दोडीहून नवनाथ आव्हाडसह प्रकाश शेळके.
दोडी बुद्रुक ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या निवडणुकीच्या आजच्या या निर्णयामध्ये दोडी बुद्रुक ग्रामपंचायतच्या दुसऱ्यांदा सरपंच पदाच्या याच्यामध्ये बदल झाला आणि त्या आता नवीन जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये सौभाग्यवती मीना किरण आव्हाड हिचं 7 मतांनी या ठिकाणी विजय तिने प्राप्त केलेला आहे. बांधवांनो, गेल्या 2.5-3 वर्षापासून ग्रामपंचायतवर एका विशिष्ट गटाचं या ठिकाणी वर्चस्व होतं आणि आज सन्माननीय आमचे मित्र टी.जी. आव्हाड आणि आम्ही दोघांनी एकत्र येण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि या ग्रामपंचायतला जे काही कडांचे दिवस होते ते खरं तर बाजूला करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं नवीन काही ना काहीतरी आपल्याला प्राप्त करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि निश्चित आमची ही मुलगी निश्चित या ग्रामपंचायतला, या गावाला निश्चित न्याय द्यायचा प्रयत्न या ठिकाणी करील अशा प्रकारची खात्री आमच्या मनामध्ये. आपण सगळ्यांनी खरं त्या निवडणुकीमध्ये प्रचंड कष्ट, मेहनत आणि प्रचंड प्रामाणिकपणा या ठिकाणी दाखवला. ज्या सातही सदस्यांनी कोणत्या प्रकारचे आडेविडे न घेता मीनाच्या पाठीमागे या ठिकाणी निश्चित उभे राहिले. मी त्या सगळ्यांचं मनापासून खरं तर अभिनंदन करतो, आभार मानतो. शेवटी एक ना एक दिवस हे असं सत्यच आहे, ते सत्य सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही, त्याचा निश्चित दाखला या ठिकाणी मिळाला आहे. निवडून यावी म्हणून दुसऱ्या ठिकाणी बसलाय, याचाही आपण या ठिकाणी मनापासून अभिनंदन करायचं. मी तुम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून शुभेच्छा, सगळ्यांच्या या मनापासून आभार या ठिकाणी मी या आमच्या दोघांचे आव्हाड आणि मीनाच्या वतीनं करतो.
सेनापती सेनापती सर, सेनापती सर.
मी खरं तर सेनापती सुदाम वाघचौरे याला म्हटलं तर काही हरकत नाही. सुदामने या सगळ्या गोष्टी या ठिकाणी निश्चित घडवून आणल्या, याच्यामध्ये या सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी काही ना काही खारीचा वाटा आहे. आपले असेच आशीर्वाद पुढच्या काळामध्ये आमच्या सर्वांवर ठेवा अशा प्रकारची अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा
आणि माझे सगळे वडीलधारी सगळे जी मंडळी आहेत त्यांनी मला जे सहकार्य केलं आणि दोडी बुद्रुक या ठिकाणी आज मी सरपंच झाले, त्यामुळे मी सर्वांचे अतिशय मनपूर्वक आभार मानते.
झाले झाले मीना किरण आव्हाड.
जय हिंद, जय महाराष्ट्र.